सीना नदीचा महापूर ओसरला असून सध्या नदीत 45,000 क्युसेक्सचा विसर्ग सुरू आहे. दुसरीकडे उजनीतून सोडलेल्या पाण्याचा 25,000 क्युसेक्सचा विसर्ग भीमा नदीत आहे. पण वडकबाळ जवळील हत्तूर परिसरात सोलापूर-विजयपूर महामार्गावर अजूनही पाणी आहे. त्यामुळे आजही हा महामार्ग वाहतुकीसाठी बंदच राहणार आहे. सीना नदीत 1.5 लाखांचा तर भीमा नदीत 1.25 लाखाचा विसर्ग सुरू होता. तो आता कमी झाला तरी त्याचा परिणाम जाणवायला 10 ते 14 तास लागतात. त्यामुळे बुधवारी सायंकाळी 6 नंतर वडकबाळ जवळील पाणी ओसरेल अशी माहिती लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. सीना भीमा नदीच्या संगमावर भीमा नदीत मोठा विसर्ग असल्याने सीनेचे पाणी पुढे जात नाही. त्यामुळे हत्तूरजवळील महामार्गावर मंगळवारी पाणी होतं. या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासनाने त्या महामार्गावरील वाहतूक सुरू केली नाही. सध्या या महामार्गावरील वाहतूक कामती 13 मैल मार्गे पुढे सोडली जात आहे. हत्तूरजवळ महामार्गावर पाणी असल्याने वडकबाळ पुलाच्या दोन्ही बाजूला पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला आहे.